नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता हा व्हिडिओ आम्ही खास एका सकाळपासून जी येवला शहर परिसरामध्ये एक अफवा उडालेली आहे की येवल्यामध्ये कोपरगावच्या तीन तरुणांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ते तरुण येवल्यात आले होते आणि कुठेतरी नगर मनमाड महामार्गावर हा अपघात झालेला आहे. मात्र सदर या अफवेसंदर्भात म्हणावं, सकाळपासून आम्हाला कोपरगाव येथील आमच्या मित्रपरिवाराचे फोन, आमच्या नातेवाईकांचे फोन, तसेच आमचे जे सहकारी पत्रकार आहेत त्यांचेही फोन आले. या संदर्भात आम्ही पूर्णतः खात्री केली. संपूर्णतः नगर मनमाड मार्ग जसा येवलाचा पिंपळगाव जलालचा टोल नाका असेल तर थेट आपल्या अनकाईपर्यंत, मनमाड हद्दीपर्यंत देखील खात्री केली. या रस्त्यावर कुठेही एकही अपघात झालेला नाही व अशा संदर्भातली कुठलीही घटना झालेली नाही. झाला असेल इतर ठिकाणी, परंतु येवल्यामध्ये असा कोणताही अपघात झालेला नाही आणि अशी घटना कुठेही झालेली नाही की ज्या अपघातामध्ये तीन जण दगावलेले आहेत आणि ते कोपरगावचे आहेत. तर सकाळपासून ही अफवा वाऱ्यासारखी पसरली आणि दोन्ही पोलीस स्टेशन असतील सर्वीकडे फोन खणायला लागले आणि या अफवेमुळं साहजिकच येवल्यामध्ये वातावरण निर्मिती झाली की असा अपघात झालेला आहे. मात्र आम्ही SK9 Yeola न्यूजच्या माध्यमातून अतिशय खात्रीशीर हे उत्तर देतोय की अशा प्रकारचा अपघात कुठेही झालेला नाही. त्यामुळे या अफवेचं सध्या तरी आम्ही खंडन करतोय. मात्र या व्यतिरिक्त जर कुठे अपघात झालेला असेल तर त्या अफवेला म्हणजे त्या वक्ता म्हणजे बातमीला आम्ही सध्या तरी अधिकृत दुजोरा देत नाही. मात्र सध्या तरी येवला शहर, तालुका या परिसरात कुठेही असा कोपरगावच्या तरुणांचा अपघात झालेला नाही. त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन SK9 Yeola न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करत आहोत. SK9 Yeola न्यूजसाठी कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, येवला.